शेतकरी मित्रांनो नमस्कार. राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी कधी मिळणार, कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आणि कोणते शेतकरी यासाठी पात्र असणार आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करा. तर शेतकरी मित्रांनो, महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्ही पक्षांच्या माध्यमातून निवडणुकी अगोदर घोषणापत्राद्वारे घोषणा करण्यात आलेली होती की आम्ही शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ करू. तर आता निवडणुका झालेल्या आहेत आणि महायुती सत्तेमध्ये आलेली आहे आणि महायुतीनं सुद्धा आम्ही शेतकऱ्यांचं कर्जमाफी करू अशी घोषणा केली होती. तर आता देवेंद्र फडणवीस यांनी महायुतीच्या माध्यमातून शपथ घेतलेली आहे आणि आता येत्या काही दिवसात मंत्रिमंडळ देखील स्थापन करण्यात येईल. 14 डिसेंबरला मंत्रिमंडळाची स्थापना होणार आहे आणि 16 डिसेंबरला हिवाळी अधिवेशन घेण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ही जी कर्जमाफीची घोषणा करण्यात आलेली आहे ती कर्जमाफीची घोषणा अधिकृतरित्या म्हणजेच देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून सभागृहात कधी केली जाईल? तर शेतकरी मित्रांनो, येत्या 16 डिसेंबरला जे काही हिवाळी अधिवेशन आहे त्यावेळेस याची घोषणा केली जाऊ शकते किंवा येत्या मंत्रिमंडळ बैठकीत देखील याची घोषणा केली जाऊ शकते. तर या माध्यमातून पत्रकारांनी कर्जमाफीविषयी देवेंद्र फडणवीस यांना प्रश्न विचारला असता त्यांनी असं उत्तर दिलं की आम्ही जे काही आश्वासनं सत्तेत येण्यापूर्वी जनतेला दिलेले आहेत त्या आश्वासनाची पूर्तता करण्याचं काम आम्ही लवकरच करू आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय आम्ही योग्य वेळी घेऊ. म्हणजेच योग्य वेळ कोणती त्यांनी सांगितली नाही. याला येणारी पुढची पंचवार्षिक निवडणुकीच्या अगोदर देखील हा निर्णय घेतला जाऊ शकतो किंवा येत्या एका महिन्यात देखील घेतला जाऊ शकतो. आता प्रतीक्षा आहे आपल्याला हिवाळी अधिवेशनाची. या अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांना दिलासा दिला जातो आहे का हे.